जय शिवराय. आज आनंद होतोय का समाजामध्ये काम करत असताना आपलं काम अशा लोकांपर्यंत पोहोचतंय का त्यांचा आशीर्वाद आपल्या शिवकार्याच्या पाठीशी. तर मी आता छत्रपती शिवरायांचा जन्म झाला किल्ले शिवनेरी त्याच ठिकाणी. तर आपल्या आश्रमातले एक बाबा सकाळी 3:30ला एक्सपायर झाले. तर सरकारी दवाखान्यात त्यांचं पोस्टमॉर्टम वगैरे सगळं पोलिसांची प्रोसेस चालू होती. आणि आनंद होतो का बाबा आणि आजी आज आपल्या कार्याला खास भेटण्यासाठी पुण्यातून आप्पा बळवंत चौक या ठिकाणावरून ते बसने प्रवास करत आपल्या शिवजन्मभूमीत आले आणि त्यांनी आपल्या बेघर बांधवांसाठी एक छोटीशी भेट घेऊन आले. तर व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवायचं कारण एक आहे का मी काम करत असताना अडचणी भरपूर येतात, पण अशा वडीलधाऱ्या माणसांचा आज आशीर्वाद माझ्या पाठीशी आहे म्हणून मी चांगल्या प्रकारे काम करू शकतो. तर आता ते आश्रमात चाललेले आहेत. मी नेमकी आता मला अजून पोलीस स्टेशनला टाइम लागणार आहे, तर त्यांना म्हणलं तोपर्यंत तुम्ही पुढे जा, तिथून गणरायांचं दर्शन वगैरे घ्या आणि आश्रम पहा कसं वाटतंय काय नाही. तर खरंच हा महादेवांचा आशीर्वाद आहे, छत्रपती शिवरायांचा आशीर्वाद आहे. काम करत असताना अशी अनोळखी लोक भेटत गेली आणि ती आपल्या कुटुंबाचा एक भाग झाली. तर तुम्हाला खरंच उदंड आयुष्य लाभो हीच मी आजच्या दिवशी छत्रपती शिवरायांच्या चरणी प्रार्थना करतो. आणि दादा आणि ताई सोबत आज म्हणजे बसने प्रवास करून आले, तर आपल्याकडे काय, आपल्याकडे किती गाड्या घोड्यात याला महत्व नाही, आपली एखाद्याला मदत करण्याची इच्छाशक्ती किती मोठी हेच याच्यातून एक छोटंसं उदाहरण आहे. तर दादाही धर्मासाठी काम करतात, सनातनी धर्माचं काम करतात. तर अशा माणसाचा आज आपल्या पाठीशी आशीर्वाद आहे. तर दादाही दोन शब्द बोलतील, बोला.
आम्ही सनातन संस्था आणि हिंदू जनजागृती समिती यांच्यातर्फे पुणा शहरमध्ये, पुणा शहर, पुण्याचा आजूबाजूचा भाग, सासवड, पुरंदर, जेजुरी हा इकडला भाग सगळा बघितला जातो. आता हिंदूंचं संघटन होणं सगळ्यात महत्त्वाचं आहे आजच्या जगात. प्रत्येक गोष्ट आपण बघतोय, हलाल, जिहाद या अनेक गोष्टी आहेत, हे आपल्यापर्यंत आलेलेच आहेत. कुठं ना कुठेतरी आम्ही सेवाची थोडी सहभाग करतो या गोष्टी. तुम्हाला काय बोलायचं?
बघा, पुढाकार म्हणजे भरपूर आहे त्यांचा. मला कालपासून फोन चालले, ते एक आपुलकीने फोन करतायत, तर म्हणजे एक आनंद वेगळा असतो.
सनातन संस्था ही फार मोठी आहे.
आज मी त्यांच्या नातवाच्या वयाचा आहे, तर आज खरंच बरं वाटते का ते आज आपल्या इथं आले. तर म्हणलं पहिलं तुम्ही आज आश्रमाचं दर्शन घ्या आणि तिथून गणरायांचं दर्शन घ्या, तिथूनच आपलं शिवनेरी किल्ला दिसतो. पण आता पाऊस भरपूर चालू आहे.
आम्ही एकदा कसं आहे, आश्रम बघितल्याशिवाय आपला पुढं पाऊल टाकतो काय आहे तिथे काय नाही.
हा हा, नाही नक्कीच चालेल, असंच आपल्या शिवकार्याच्या पाठीशी उभं राहा.
कारण बऱ्याच मी ठिकाणी वेदपाठशाळेमध्ये त्यांचे काही आश्रम आहेत, त्यांना ह्या गाठी भेटी देतो आणि त्यांना काय अडचण पाहिजे, तेला जिळवे पाहिजे, गहू तांदूळ पाहिजे, अमुक पाहिजे, ते सप्लाय करतो.
हा नाही, व्हिडिओ पाहिल्यावर नक्की शेअर करा आणि इंस्टाग्रामला आपले हेच अकाउंट आहे, याला फॉलो करा.
हां हां,
हे फॉलो वगैरे करण्यासाठी व्हिडिओ टाकत नाही, फॉलो नाही केलं तरी चालेल, हे काही फॉलोअर्स वाढायचं काम नाही. तर छत्रपती शिवरायांचा एक विचार आपण सगळ्यांपर्यंत पोहोचवतो. तर नाच गाण्याचे व्हिडिओ पाहण्यापेक्षा समाजात एक चांगलं काम चाललंय तर त्याच्या पाठीशी उभा राहा.
बरं,
नक्कीच तो एखादा नाच गाण्याचा व्हिडिओ लाईक करण्यापेक्षा एखाद्या गरीबाचं पावसात हिंडत असेल, पुढं पावसात आपलं आयुष्य जगत असेल, त्यांचं चांगलं होईल. तर विचार करा आणि आपल्या आपल्या परीने आपण या कामाच्या पाठीशी उभं राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय, जय संभाजी.
एकमेकांच्या सहकार्याने सगळं होतं.
नाही